जॉईन केलं, प्रशिक्षण 6 महिन्याचं पूर्ण झालोय. आता आपल्याला शिकण्याची ताकद आपल्याकडे, ती गुणवत्ता आलेली, ती क्वालिटी आपल्याकडे आलेली आहे. मग आता आपल्याला प्रशिक्षण नकोय, काय पाहिजे?
रोजगार.
नोकरी पाहिजे, नोकरी, आणि ती हक्काची पाहिजे. आम्ही 6 महिने प्रशिक्षण घेतलंय, आमचा काम धंदा सोडून आम्ही 6 महिने तिथं जीवाचं रान करून लेकरा शिकलोय. आपली गरज आहे का नाही लेकरांना? मग ज्या ज्या वेळेस आपण जॉईन झालो शाळेवर, सर, बाकीचे शिक्षक टाईट झालेत बरं का, सगळ्यांना माहितीये. मी सगळ्या शिक्षकांना सांगतोय, आपण सुद्धा एक शिक्षक आहेत, आपलं प्रशिक्षण झालेलं आहे. आता छाती ठोकून सांगू शकतो, आपण 6 महिन्याचं प्रशिक्षण घेतलंय आणि आता आम्ही पात्र झालो. त्याच्यात अजून आपले ग्रामपंचायत वाले, योजना दूत, आरोग्य दूत, सगळे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहोत आपण, सगळे एकत्रच आहोत. त्यामुळं सगळ्यांनी सोबत लढायचंय. आणि खंत वाटती की रोजगार फक्त आपल्या एवढ्याच सहकाऱ्यांना पाहिजे का? भलं झालं तर सगळ्यांचं होणार का नाही? मग एक दिवस काय होतंय? एक दिवस आपल्या संघटनेसाठी, आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी द्यायला काय होतंय? काय फरक पडतोय का? द्यायलाच लागतंय बाबा हो, मरमर केल्याशिवाय काही होत नसतंय. ते वस्ती शाळावरले, आपल्याकडे सोशल मीडिया ऍक्टिव्ह आहे, तरी मूर्ख आहेत आपण. आताचा संदेश 2 मिनिटात घ्यावं पोहोचतोय, आताचा संदेश 2 मिनिटात संभाजीनगर पोहोचतोय. वस्ती शाळावाल्याने कसं केलं असं? त्यांची संघटना कशी होती? त्यांच्याकडे सोशल मीडिया होती का? नव्हती हो. खरंच त्यांचं कौतुक करायला पाहिजे. आणि आपल्याकडे सोशल मीडिया एवढी सक्रिय असताना देखील आपण उपस्थिती सुद्धा दर्शवू शकत नाही. साहेब, असे काही लोक आहेत, आम्ही आर्थिक मदत मागितली साहेब, आम्ही काय जागीरदाराच्या अवलादी नाही. आम्ही 10,000वर काम करतो. आर्थिक सहाय्य मागितलं आम्ही, 200-500 रुपये दिलं साहेब, त्याचा खर्च मागितले लोक. काय अपेक्षा ठेवायची यांच्याकडून? काय भविष्य करणार आहे आपलं? अहो जाऊ द्या ना, एक पगार जाऊ द्या ना, काय फरक पडायला लागला? उद्या भविष्य उज्ज्वल झाल्याच्या नंतर कुणाचं नाव घेणार आहेत? पाटील साहेबांचं नाव घेणार आहेत आपण. त्यांनी संघर्ष उभा केलाय, एवढीच अपेक्षा आहे.